नुकत्याच झालेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार, अधिकृत उमेदवार नगराध्यक्ष पदाच्या आपल्या रुपालीताई वारागडे आणि 11 नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणी निवडून आले. आज नगराध्यक्षांनी पदग्रहण समारंभ त्यांचा आज आपण सर्व मेढ्यातील वडीलधारी सर्व नगरसेवक आणि पत्रकार बंधू आणि इतर सर्व नागरिकांच्या उपस्थितीमध्ये आज रुपालीताईंनी त्यांचा अध्यक्षपदाचा चार्ज घेतलाय. मी सर्वप्रथम तर ताईंना आणि नवीन निवडून आलेल्या सर्व नगरसेवकांना मनापासून त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. नवीन वर्षाच्या सुद्धा त्यांना शुभेच्छा देतो आणि माझ्या मेढ्याच्या सर्व नागरिकांना, माता भगिनी, तरुण मित्रांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. जावळीच्या माझ्या बंधू भगिनींना पण शुभेच्छा देतो. आज रुपालीताईंनी आज नगराध्यक्ष म्हणून चार्ज घेतलाय आणि पुढच्या 5 वर्षामध्ये रुपालीताई आणि आमचे सर्व या ठिकाणी उपस्थित असणारे भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक आम्ही मेढ्याच्या विकासामध्ये जे जे शब्द आम्ही दिले किंवा ज्या ज्या अपेक्षा आमच्याकडनं मेढा नगरीतल्या नागरिकांच्या आहेत त्या आम्ही 100% पूर्ण करू. आज आपली नगरपंचायत आहे, ही नगरपंचायत आता नगरपालिकेमध्ये कशी म्हणजे त्याची वाटचाल होईल, कारण आता आपल्याला पुढे जायचंय, मागं वळून बघायचा विषय नाहीये. विकास कामं शहराच्या दृष्टीने जी गरजेची आहेत ती तर आम्ही राज्य सरकारच्या मागे लागून करूच नक्की, कारण आपलं उत्पन्न तसं मर्यादित आहे, फार काय आपल्याकडे उत्पन्न नाही आहे, पण आपल्याला बऱ्यापैकी या योजनांसाठी राज्य सरकारवर अवलंबून राहायला लागतं. आज पाणी असेल, कचरा असेल, स्मशानभूमीचा विषय आपला असेल, त्याचबरोबर आता मेढा नगरपंचायतीची स्वतःची इमारत सुद्धा अंतिम टप्प्यामध्ये आले, त्याचं पण लवकरच त्या इमारतीचं उद्घाटनाचा समारंभ आम्ही घेऊ. आणि मग मेढा शहरातील रस्ते प्रामुख्यानं जे सगळे रस्ते आहेत, आमचं नियोजन आहे की हे रस्ते कॉन्क्रीटचे करायचे, म्हणजे कायमस्वरूपी रस्त्यांची जी आहे ती म्हणजे परिस्थिती जी आहे ती चांगली राहिली पाहिजे. त्याचबरोबर इतर पण स्मशानभूमीचं पण सांगितलं मी, स्मशानभूमीला तर आपल्याला इरिगेशनची जागा ही आपल्याला हस्तांतर झालेली आहे. आता एक चांगला प्लॅन करून हे नुसती स्मशानभूमी नाही तर ते सगळा घाट वगैरे हे करून स्मशानभूमी आपल्याला इथली जी मेढ्याची आहे ती आपल्याला सुंदर अशी स्मशानभूमी तिथं उभी करायची आहे, कारण शेवटी ती एक फार महत्वाची गोष्ट सगळ्यांच्या दृष्टीनं कायम असते आणि सगळ्यात शेवटचा विचार आपण स्मशानभूमीचा करतो. कारण काय होतं, ज्या वेळेला कुठला दुःखद प्रसंग घडतो त्यावेळेलाच स्मशानभूमीच्या बाबतीत आपली चर्चा किंवा लोकांच्या मागण्या येतात. थोडं याच्यावर आम्ही बारकाईने लक्ष ठेवून नक्कीच स्मशानभूमीचं सुसज्ज स्मशानभूमी मेढ्यामध्ये आम्ही नक्की उभी करू. बाकी अनेक इतर नवीन नवीन आहेत. आज ना उद्या आपल्याला एखादं ऑडिटोरियम इथं जर बांधता आलं, आज सातारला जसं शाहूकला मंदिर आहे तसं सांस्कृतिक कार्यक्रम घ्यायला, इतर कार्यक्रम घ्यायला आपल्याकडं म्हणजे ज्या पद्धतीनं शहरांमध्ये ते आपल्याकडे नाही आहे. त्यामुळं चांगली जागा आपल्याला कुठं उपलब्ध झाली तर ऑडिटोरियमचं पण एक हे नियोजन आमच्या सर्वांच्या डोक्यामध्ये आहे. तर मी नेहमी म्हणतो की आपण आता शहरात आपलं हे झालेलं आहे, तर मेढा ही गाव राहिलेलं नाही, मेढा हे शहर झालेलं आहे आणि शहराच्या दृष्टीनं आपल्याला विचार करायचा आहे. पुढे येणाऱ्या अडचणी आजच ज्या शहरांना आपल्या मोठ्या शहरांमध्ये दिसतात त्या आपल्याला सुद्धा उद्या येऊ शकतात. त्यामुळे आजच आपल्याला पुढे येणाऱ्या अडचणींवर मात करण्यासाठी नियोजन करायला लागणार आहे आणि नक्की आम्ही भाजपच्या माध्यमातून करू. आमच्यावर विश्वास टाकला मेढावासियांनी, मी मेढावासियांचा मनापासून आभार मानतो. असाच विश्वास त्यांनी ठेवावा आणि आम्ही 100% त्यांच्या अपेक्षेप्रमाणे काम करू.